पहिला प्रयोग मंचरला ठरला होता, परंतु काही गोष्टी ऍडजस्ट झाल्या नाहीत. कुणी माग थांबायचं कुणी नाही थांबायचं, कारण एकच पद होतं आणि तिथं ती आघाडी होऊ शकली नाही. मग ज्यावेळी असं सूत्र ठरल्यानंतर पवार साहेबांनी मला सांगितलं की तू जे म्हणतोय ते बरोबर आहे, तुम्हाला ज्या पद्धतीनं लढायचंय, तू जिल्ह्याचा अध्यक्ष आहे, तुला पूर्णपणे त्या ठिकाणी अधिकार आहे, याच्याबरोबर युती करा, त्याच्यावर आघाडी करा, आम्ही असं म्हणणार नाही. मला कोणाबरोबर जायचं हे आम्ही ठरवणार, जनता ठरवणार. आणि म्हणून देवदत्त निकमला ज्यावेळी तुम्ही भरभरून एवढं दिलं त्यावेळी जर मी तुम्हाला न विचारता त्यांच्याबरोबर आघाडी केली असती तर तुम्ही म्हटले असते वळसे पाटला तर आमचं काय वाकडं नव्हतं, हा सुद्धा तेवढाच गद्दार त्या ठिकाणी निघाला, म्हणून मी जनतेची साथ सोडायची नाही हे ठरवलेलं आहे, म्हणून आम्ही ही सगळ्या प्रकारची आघाडी त्या ठिकाणी केली. मला बांधवांना एकच या निमित्ताने सांगायचे की आज ते एवढं जर बोलत असतील, शरद बँकेचे तुम्ही संचालक आहात, दोन वर्ष शरद बँकेने लोकांना डिव्हिडंड दिला नाही, आपण सातत्याने तो विषय त्या ठिकाणी मांडत राहील, याचं उत्तर तुम्ही द्या. दुसरं, मी त्याच वेळी निवडणुकीच्या वेळी सांगितलं होतं का वेस्टर्न फुलला वेस्टर्न हिलला शरद बँकेमधून किती कर्ज दिलं याचं उत्तर या गावातील संचालकांनी दिलं पाहिजे, कारण ते हुतात्मा बाबू गेनूंचे वारसदार आहेत, याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. हे मी का बोलतो, तुम्ही त्या बँकेचे संचालक आहात, तुम्ही वेस्टर्न हिलला किती कर्ज दिलं, किती वसूल केलं, त्याच्यात सूट किती दिली. कालही मी बोललो का ती कंपनी काढताना आंबेवाला होता, आता तुम्ही तिथं जाऊन पहा का ती कंपनी कुणी घेतली, आता तुपावाल्यांनी विकत त्या ठिकाणी घेतली. याच्यात शरद बँकेचा तोटा किती झाला याचं उत्तर आपल्या गावातील संचालकांनी दिलं पाहिजे, कारण हुतात्मा बाबू गेनूंनी या देशाकरता बलिदान त्या ठिकाणी केलंय, तर आम्ही म्हणू तुम्हाला खरा अधिकार आहे. निमित्ताने विचारायचं आहे की आठ नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला या गावामधल्या किती लोकांना तुम्ही शरद बँकेमध्ये कामाला लावण्याची पत्र दिलेली होती, त्याच्यातली किती मुलं तुम्ही कामाला लावली याचं देखील उत्तर त्यांनी या निमित्ताने दिलं पाहिजे, असा देखील मला त्यांना रोखठोक सवाल त्या ठिकाणी आहे. माझ्याकडे पत्र आहे, सांगितलं आठ अकरा की आठ अकरा चोवीस ला ते पत्र दिलेलं आहे. आता साहिल बिचारा आमचा गेलाय तिकडं, मला नोकरी लागली का नाही त्याला काय मला माहित नाही चांगली, पण त्याला मिळावी ही देखील मला त्यांना विनंती करायची का त्या बिचाऱ्याचं अपंगाचं काम तरी करा, त्याला आशेवर त्या ठिकाणी झुलवत तुम्ही ठेवू नका. पण बाकी लढत राहू आणि लढल्याशिवाय तुम्हाला यश मिळत नाही हे देखील माहिती आहे, कारण बिबट्याचं आंदोलन आपण ज्यावेळी केलं छप्पन्न लोक गेली, कुठलाही मंत्री जिल्ह्याचा कलेक्टर हा शेतकऱ्याच्या उसात गेला नव्हता, परंतु आंदोलनामुळे कलेक्टरला उसाच्या वावरात जावं लागलं. वन मंत्र्याला उपमुख्यमंत्र्यांनी दखल घेतली, ते देखील त्या ठिकाणी आले.
आणि त्याच्यानंतर निर्णय झाला, ताबडतोब पिंजऱ्यांची व्यवस्था झाली. निर्णय असा झाला की पकडलेला बिबट्या कधीही बाहेर त्या ठिकाणी सोडायचा नाही, परराज्यात स्थलांतर करायचा किंवा माणिकडोहच्या केंद्रामध्ये तिथं त्याला ठेवायचं. त्याप्रमाणे झालं. एक हाती सत्ता आम्हाला त्या ठिकाणी पाहिजे. देवदत्त निकम काय मागत होता? मार्केट कमिटीचं तिकीट मागत होता. मला पदक गळ्यात घालून फिरायचं नव्हतं, कारण मी काम करणारा माणूस आहे. अजित दादांनी देखील सांगितलं की सहा वाजता दादांचा दिवस सुरू होत असायचा, आम्ही झोपा काढणाऱ्यातले त्या ठिकाणी नाही, अठरा अठरा तास लोकांची सेवा त्या ठिकाणी करत राहत असतो. आणि म्हणून मला मार्केट कमिटीचं काम कसं झालं हे मी सांगणार नाही, तुम्ही त्याचे सगळेजण साक्षीदार आहात का या देशातली पहिली डिजिटल मार्केट आपलं मंचरची झाली आणि शेतकऱ्याला चाळीस रुपयात पोटभर जेवण देण्याचं काम आपल्या मंचर मार्केट कमिटीच्या माध्यमातून सुरू केलं. हे म्हणले यांनी कारखाना चांगला चालवला, मार्केट चांगलं चालवलं, उद्या हा आपल्याला त्या ठिकाणी अडचण ठरणार आहे. आणि म्हणून म्हणले नियम काढला माझ्यापासून, एक व्यक्ती, आता कुठं गेला नियम? आता एक व्यक्ती किती पद? आता इथं तर परत रिपीटच आहेत, कारण कुणीच लढायला तयार नव्हतं ह्या गटात. संजय गावारीवर रिपीट, विष्णू हिंगे पस्तीस चाळीस वर्ष दूध संघात आहेत, पक्षाचे अध्यक्ष आहेत, कुठं गेला नियम? खरेदी विक्री संघाचे इकडं हुले नवनाथराव तिकडे खिलारी संघात आहेत, त्याच्यानंतर खाली वाळून ते पण संघात आहेत. मग यांच्या बायका परत टाकली, कोणाची मुलगी त्याच्या ठिकाणी दिली. अरे लांब कशाला, आमचा त्यांना जाहीर सवाल या निमित्ताने आहे की या तालुक्यामध्ये पहिले आमदार अण्णासाहेब आवटे, त्यांच्या घरातल्या राजकीय क्षेत्रामध्ये कुणालाच पद दिलं तर काय काय सांभाळू शकत नाही. किसनराव बाणखेलेंनी एवढी हयात घालवली आणि किसनराव बाणखेलेंची सून मंचरच्या लोकांनी बिनविरोध निवडून दिली. तिनं फक्त एवढीच विनंती केली पंधरा दिवसापूर्वी का मला उपनगराध्यक्ष पद द्या. ताई मिळालं का त्यांना? मिळालं नाही मिळालं. त्याच्यानंतर बीडी अण्णा काळे, बीडी अण्णा काळ्यांनी यांच्यासाठी चाळीस वर्ष सातत्याने सांगितलं की पवार साहेबांनी हे रोपटं दिलेलं आहे, याचा वटवृक्ष आपल्याला करायचा आहे. आणि कपिल काळे त्यांचा नातू, त्यांनी सांगितलं की मला उमेदवारी त्या ठिकाणी द्यावी. त्याला सांगितलं की तुला उमेदवारी नाही. आज कपिल सुद्धा तिकडे शिवसेनेच्या याच्यावरती उभा राहिलेला आहे. अशी किती सांगते. अविनाश राणे त्यांच्याकडे गेले होते, काय झालं राहिले? राजाभाऊ बाणखेले तिकडे गेले राहिले. आता दादा आहेत, कसे आहेत काय आहेत शिवाजीराव दादा, तुम्हाला सगळी परिस्थिती माहिती आहे की लोकसभेला निरगुडसर गाव त्यांना मायनस मध्ये त्या ठिकाणी जातं आणि दादाचे सगळे उमेदवार देखील मंचर नगरपंचायतीला पाडण्याचं काम यांनी केलं. एकच डोक्यात आपल्यापेक्षा दुसरा मोठा कोणी होऊ द्यायचा नाही. खालच्या गटामध्ये अरुण गिरे त्यांच्या बरोबर होता, माझ्या विरोधात त्यांनी आता विधानसभेला काम केलं. मेंगडेवाडीतून वळसे पाटलांना त्यांनी लीड त्या ठिकाणी दिलं. आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका लागल्यानंतर अरुण लावला, म्हणलं काय परत हे काय नाही, नाही नाही म्हणलं दादांनी सांगितलं की तुझं तिकीट फिक्स आहे. अरे म्हणलं तू त्या भरोशावर बसू नको, दादाच्याच राजगुरूला त्यांना तिकीट तिथं दिलं नाही मंचरला, ते अपक्षाला तू कशाला भरोसा? नाही नाही म्हटलं माझं होणार आहे.
शेवटचे चार दिवस राहिले, अरुणरावला त्यांनी सांगितलं की तुला उमेदवारी नाही, त्या ठिकाणी हे केलं. मग तुमच्या घरामध्ये तुमच्याकडे पद आहे, एक पुतण्या कारखान्यावर त्या ठिकाणी आहे आणि एक व्यक्ती एक पद, दुसरा जर तो आता उमेदवारी ज्याला दिली तो जर शरद बँकेचा व्हाईस चेअरमन असेल तर अरुण गिरेवर तुम्ही अन्याय का केला याचं देखील उत्तर त्यांनी लोकांना त्या ठिकाणी दिलं पाहिजे. आणि शेवटी सर ती नंबर राहिला होता फक्त माझाच, आणि आम्हाला देखील मिटिंगला बोलवलं होतं, पण मी कोपरापासून हात जोडून सांगितलं की माझ्या पुढे मागच्या सगळ्यांचा इतिहास त्या ठिकाणी आहे. मी ठरवलेलं आहे का आयुष्यात यांच्या दारात परत कधी त्या ठिकाणी जायचं नाही, जे जायचं ते जनतेच्या दारात आम्ही त्या ठिकाणी जाऊ. आणि म्हणून आम्ही सगळ्यांना एकत्र केलेत. हे माझं सर्वांना एवढंच या निमित्ताने सांगायचे की ज्या देवीचं दर्शन निवडून दिल्यानंतर कधीच झालं नाही त्यांनी आता माता भगिनी तुम्हाला दर्शनाला पाठवलंय. आले असतील बरेच जाऊ, पण आज आपण शेतकरी आहोत की आज आमच्यासाठी कोण लढतंय? ज्यावेळी माता भगिनीची लहान लहान पोरं तीन ते चार वर्षाची बिबट्याच्या हल्ल्यामध्ये गेली, महिला त्याच्यामध्ये त्या ठिकाणी त्यांचं झालं. आपल्यात एक ठाकरवाडीची विशाल काय नाव होतं ती जाधवांची, टाकेवाडीची, टाकेवाडीची जाधवाची महिलाला त्या ठिकाणी बिबट्याने खाल्लं. बाई तू त्या बिचाऱ्या महिलेच्या घरी कधी गेली होती का? नाही गेली. मग आज तुम्ही महिलांना देवदर्शन जर त्या ठिकाणी घडवत असाल तर तुमचं सात आठ वर्षामध्ये दर्शन का झालं नाही याचं देखील उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. ही हा जिल्हा परिषद गट विधानसभेला पण आंबेवाल्यांनी दत्तक घेतला होता, आताही मला वाटतं त्यांच्याकडेच कारभार आहे. मला त्यांना एवढं सांगायचंय, बाबा तुम्ही आणि आमदार ज्या वार्डात राहता तुमच्या वार्डातला सदस्य हा धनुष्यबाणाचा तिथं निवडून आलेला आहे लखन पारधी. तुम्हाला गावातलं निवडून आणता येत नाही, नगराध्यक्ष तिथं हे निवडून आल्यात, तुम्ही कशाला हा कारभार त्या ठिकाणी करता? तुम्ही कारखान्यातच नीटनेटकं तिथं बघा, लोकांच्या पदरात कसं चांगलं टाकता येईल ते तुम्ही टाका, बाकीचे काही उचापती करू नका. म्हणून मला हे सांगायचं की ही बाबू गिनूंची जी मशाल आहे या मशालीचे चिन्ह देखील की प्रीतीताईपेक्षा एक मत तरी मशालीला या गावामधून जादा पडलं पाहिजे, यासाठी तुम्ही सगळ्या लोकांना जागरूक करण्याचं काम त्या ठिकाणी करणं हे तुमचं माझं सगळ्यांचं कर्तव्य त्या ठिकाणी आहे. आंबेगावच्या पंचायत समितीवरती भगवा झेंडा फडकवल्याशिवाय आम्ही गप्प त्या ठिकाणी बसणार नाही आणि आम्ही शब्द देखील दिलाय. हे म्हणले सगळे एकत्र कसे आले? मी त्यांनाही सांगितलं की बाळासाहेब ठाकरे देखील अनेक वर्ष सांगत होते की भगवा फडकावणार भगवा फडकावणार, परंतु काही समीकरणं जुळवावं लागली, अपक्षांना एकत्र घ्यावं लागलं. त्यावेळी हे अपुरं असलेलं जे स्वप्न आहे या पंचायत समितीवर भगवा फडकवण्यासाठी आम्ही सर्व एकत्र त्या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आमचा शब्द आहे की पहिला होणारा सभापती हा त्या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा त्या ठिकाणी असेल, हा देखील शब्द मी सर्वांना सांगितलाय. मी शब्दाला पक्का आहे, माझं काही होईल ते होईल. मी ना मुलीला उभी केली ना बायकोला त्या ठिकाणी उभी केली. मला राजकारणाचा वसा वारसा चालत नाही. जे लढायचंय ते लोकांसाठी त्या ठिकाणी लढायचंय आणि या गावामध्ये आपल्याला गुलाल उधळायचा नाही. माझी एक इच्छा आहे की या गावा एवढा बैलपोळा या पुणे जिल्ह्यामध्ये दुसरा कुठलाही मोठा होत नाही. आणि या चौकामध्ये काय उधळलं जातं, हे म्हाळुंगे पोळ्यापेक्षा जास्त पिवळं करण्याचं काम आपण ह्यावेळी आपल्या सर्व उमेदवारांना विजयी करू आणि त्या ठिकाणी हा भंडाराची उधळण करू, एवढंच सांगतो आणि थांबतो. सांग.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell Multispeciality Hospital and Test Tube Baby Centre. संपर्क क्रमांक शहाण्णव तेवीस तेवीस तीस तीस.